धीरज आणि अधिरा जर का एखाद्या शोमध्ये गेला तर त्याचं नाव काय असेल? बिग बॉस असेल की कोण बनेगा करोडपती असेल?
खतरों के खिलाडी असतो.
<laughs> खतरो.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे झी मराठीवर. लवकरच येते वीण दोघातली ही तुटेना ही नवी कोरी मालिका आणि त्या मालिकेच्या निमित्ताने एक फ्रेश पेअर आपल्याला पाहायला मिळते. नवी कोरी जोडी आहे, माझ्याबरोबर आहे राज आणि purnima. हाय,
हाय मधुरा.
हाय,
कसे आहात?
मस्त.
एकदम मजेत.
सगळ्यात आधी दोघांचं खूप खूप अभिनंदन, कारण का कमाल मालिका आणि झीवर येते आणि त्यात तुम्ही दोघं जण मला वाटतं परत एकदा घरी आलात असं वाटतंय मला दोघं जण आहे ना.
Hashtag feeling home coming. <chuckles>
<laughs> राज, काय सांगशील, आत्ताच तुझी एक मालिका ठ- संपली जी सुपर डुपर हिट होती आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा नव्या मालिकेतून येतोस आणि I am damn sure की ती पण सुपर हिटच होणार आहे.
हंड्रेड पर्सेंट. नाही, अर्थातच मी खूप एक्सायटेड आहे. मी खूप ओव्हरवेल्मिंग फील करतोय, कारण की हे जे कॅरेक्टर मी पोर्ट्रे करणार आहे, हे जे मी आधी कॅरेक्टर पोर्ट्रे केलं आहे त्याच्या अगदी अपोजिट आहे. आधी मी खूप रिच होतो, आता मी एकदमच अ, आहे आणि माझी गर्लफ्रेंड खूप रिच आहे. सो त्यामुळे रोहन हे असं कॅरेक्टर असणार आहे ज्याची ॲडी, ज्याची गर्लफ्रेंड अधिरा जी आहे ती खूप रिच आहे, पण रोहन मिडल क्लास असल्यामुळे घरी त्याच्यावर खूप रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत. ताईचं लग्न त्याला पहिले करायचं आहे, पण अधिराचं असं वाटतंय की नाही आपण करूयात आता लग्न, जर आपलं होतं तर मग let's do it. पण मग मी तिला तिथे हँडल करतोय, घरी ताईला सांगतोय, हँडल करतोय की तू लग्न कर लवकर. ह्या सगळ्यांमध्ये माझी खूप तारांबळ उडते, पण अ, हे लोकांना बघायला खूप मजा येणार आहे. त्यामुळे हे कॅरेक्टर खूप वेगळं असणार आहे आणि I am damn sure तुम्हाला हे खूप आवडेल.
purnima, पुन्हा एकदा झीवरती आलेली आहेस, पुन्हा एकदा subodh दादाबरोबर काम करतेस, काय कसं वाटतंय? Audition कशी झाली होती या रोलसाठी की डायरेक्ट कॉल आलेला की तू हे करतेस, तू लॉक झालीस?
हो, डायरेक्ट कॉल आला होता. अ, तर सुरुवातीला मला थोडा एक जिस्ट माहिती होता की काय कशी असणार आहे स्टोरी, पण मला बाकी काहीच माहीत नव्हतं. पण जेव्हा मला चंदू सरांचा कॉल आला, चंदू सर डिरेक्टर आमचे, चंद्रकांत सर, गायकवाड सर, तर अ, त्यांचा कॉल आला आणि त्यांनी मला स्टारकास्ट पण सांगितली. म्हटलं subodh दादा. So I was very excited, कारण subodh दादाबरोबरचं हे माझं चौथं काम आहे, अ, वेगवेगळ्या माध्यमातून केलेलं काम. सो खूप एक्सायटेड तर होते आणि मला माहिती होते, कुठेतरी रिलीफ पण होता. I was not nervous for the very first time, कारण आपलीच लोक आहेत. अ, आपले चंदू सर आहेत, त्यांची पूर्ण डिरेक्शनची टीम आहे, त्यामुळे ते इतके कम्फर्टेबल लोक आहेत. म्हणजे फक्त चंदू सरच नाही, चंदू सरांची पूर्ण टीम, विनायक सर आहेत, डी ओ पी सर आमचे, अ, त्यानंतर अ, जे असिस्टंट डिरेक्टर्स, ती सगळी टीम टीम आमची सेम आहे. सो मला टू थाउजंड एटीनमध्ये गेल्याचा फील येतोय, तुला पाहते रे. सो ती अमेझिंग ओव्हरवेल्मिंग फिलिंग होती. असं वाटतं की मी मॅनिफेस्ट करते कुठेतरी न कळत आणि म्हणूनच ते कंप्लीट होतं आहे. So I am excited.
क्या बात आहे. राज, तुझं सिलेक्शन कसं झालं? Audition प्रॉपर झालेली की तुला जेव्हा हिटलर संपत होती तेव्हाच कळलेलं की हे आपल्याला करायचंय?
नाही, अ, हिटलर संपत होती तेव्हा मी असं थोडं ठरवलेलं की आपण थोडासा ब्रेक घेऊया, थोडं ब्रिदिंग स्पेस घेऊया स्वतःसाठी, कारण की हिटलरच्या आधी तू चाल पुढं, नंतर लगेचच हिटलर सुरू झालेली, सो एक हे होत होतं. बट नंतर मला येस फोन आला की असं असं एक कॅरेक्टर आहे, आम्ही बघतोय, तू करू शकतोस का? अ, नंतर ऑडिशन्स झाले, मोठमोठे ऑडिशन्स झाले, एकदम पानात तीन तीन पान भरून ऑडिशन, हो, खूप मोठं ऑडिशन होतं ते. सो ते झालं. त्यानंतर <laughs> सो त्यानंतर मॉक शूट्स वगैरे झाले आणि मग ऑफकोर्स मलाही चंदू सरांचंच, मी चंदू सरांकडेच पहिले गेलो की सर असं असं आलं आहे, काय करू? चंदू सर म्हणाले तू घे, खूप छान कॅरेक्टर आहे, I am damn sure तू खूप चांगलं परफॉर्म करशील, मला माहिती आहे. आणि अर्थातच ह्या सगळ्या लोकांसोबत स्क्रीन शेअर करणं is a very big thing for me. So ती पण एक सेन्स ऑफ रिस्पॉन्सिबिलिटी आहे की मला खूप छान पद्धतीने काम करावं लागणार आहे आणि I am ready for that आणि I am sure की हे चांगलंच होणार आहे.
तू करशील छान.
Thank you. अशा पद्धतीने हे कॅरेक्टर आलं माझ्याकडे.
क्या बात आहे. आता अधिराज अधिराज आणि अधिराची जी जोडी आहे, सो एक नोकझोक असणार आहे, एक चुलबुल चुलबुली जोडी असणार आहे, काहीतरी आत्ताच्या काळामधली जी सगळ्यांनाच रिलेट होईल अशी. मला सांगा, जर का तुम्ही दोघं जण अधिराज आणि अधिरा जर का एखाद्या शोमध्ये गेला तर त्याचं नाव काय असेल? बिग बॉस असेल की कोण बनेगा करोडपती असेल?
खतरो के खिलाडी असं.
<laughs> खतरो के खिलाडी म्हणजे जिथे अ, तू परफॉर्म करशील आणि मी सांगेन.
हो हो.
<laughs>
हेच आहे. पण मालिकेमध्ये जी लगीन घाई आणि सगळं दाखवलं, तर मला वाटतं ना प्रत्येक मग कलाकार असू देत किंवा सामान्य माणूस असू देत, प्रत्येकाच्या घरामध्ये ना एका वयानंतर घरचे मागे लागतात ना, तर काही काही असे नातेवाईक असतात, मग कधी हा एक प्रश्न येतो त्यांचा. साधारण तुमच्या घरी काय असतं, कसं असतं साधारण?
हेच जे सगळीकडे असतं.
आणि ते टाळण्यासाठी तू काय करतेस? सो मी तुला टिप्स विचारते. सो
म्हणून मी serial करते, <laughs> म्हणजे मी इकडे एंगेज राहते. <laughs>
नाही, चिल असतं, म्हणजे एवढं काही नाही. Take your time, do your best, हेच असतं. काही असं प्रेशर वगैरे काही नाही आहे.
भावा बहिणीचं नातं पण ह्याच्यातून पाहायला मिळणार आहे. म्हणजे जशी एक लव्ह स्टोरी आहे तशीच वेगवेगळी नाती पण पाहायला मिळणार आहेत. आणि मला वाटतं आता लवकरच येते राखी पौर्णिमा, तर काय एक साधारण तुमचं कसं आहे तुझ्या बहिणीबरोबर आणि तुझ्या भावाबरोबरचं नातं?
अ, माझं भावाबरोबरचं नातं खरं तर खूप डीप आहे, कारण मी छोटी आहे हां, आणि माझा भाऊ असतो एअरफोर्समध्ये, तर
तू लहान आहेस की मोठी आहेस?
हो, नाईस.
तो हां तर तो बऱ्याच वर्षापासून लांब आहे. पण मला आठवतं की तो प्रत्येक राखी पौर्णिमेला ना लेटर पाठवतो मला. खूप छोटंसं असतं, आणि अ, म्हणजे जे आम्ही समोरासमोर नाही बोलत, आम्ही समोरासमोर खूप भांडतो, खूप मजा मस्ती करतो, खूप ॲक्टिंग करतो, म्हणजे सगळ्यांची ॲक्टिंग, जे समोर येतील त्यांची ॲक्टिंग. तर हा हे सोडल्यास म्हणजे आता मी अ, एक मोठ्या बहिणीसारखी वागते त्याच्यासमोर की आता तू हे नको करूस, म्हणजे डाएटबद्दल असो किंवा काही असो. पण आमच्यामधलं ते नातं खूप अ, वेगळं आहे, स्ट्रॉंग आहे. म्हणजे जरी आम्ही भांडलो, काही झालं तरी माहिती आहे की माझ्यासाठी तो आहे आणि त्याच्यासाठी मी आहे. आणि यावेळी लकीली नाईन्थ ऑगस्टला माझा बर्थडे पण आहे आणि रक्षाबंधन पण आहे. मला असं वाटतं की तो आणि त्या- त्याला दोन छोटी छोटी मुलं आहेत, तो काहीतरी प्लॅन करतो असं मला कळलंय. So I am very excited. <laughs>
तेच सरप्राईज गिफ्ट मिळेल कदाचित तुला.
येस, हो, एक तर गिफ्ट मिळाले म्हणजे अ, ही serial. <laughs>
सो येस, अनफॉर्च्युनेटली मला बहीण भाऊ असं काही नाही आहे. मी हो हो मी एकटाच आहे. पण मला एक गंमतशीर किस्सा आठवतो की मी लहान होतो तेव्हा मला हे खूप वाईट वाटायचं की अरे यार, मला बहीण भाऊ नाही आहे. इवन शाळेत कोणी राखीच नाही बांधायचं. म्हणजे आता ते मला असं हां.
तेव्हा वाईट वाटत असेल, आता तुला असं वाटत असेल, चला मी लकीच होतो.
नाही नाही, तो तो हा एकदम हँडसम असेल ना, त्यामुळे ह्याला कोण राखी बांधणार असं असेल.
नाही, ते असायचं. मग म- मी एकदमच लहान होतो, मला आठवतंय असं तिसरी चौथीत वगैरे असताना मी आईकडे गेलो आणि म्हणालो की यार, कोण राखीच नाही बांधायला, मला बहीण पण नाही आहे. असे कझिन्स वगैरे आहेत, बट ऑब्व्हियसली त्यांचे सख्खे भाऊ बहीण असणार, ते तिथे बिझी असतात. सो मला हे आठवतंय तेव्हापासून माझी आई मला राखी बांधते राखी पौर्णिमेला. हां, आणि या सो ऑफकोर्स मी तिला प्रोटेक्ट तर तसंही करणारच आहे आयुष्यभर, but yeah that's very special moment for me, कारण की माझी आई माझ्यासाठी स्पेशली अशी राखी मला बांधते आणि मी तिला स्वीट काहीतरी गिफ्ट असं देतो जे तिला ऑफकोर्स छान वाटतं. वेर सिरियलमध्ये मला आता एक मोठी बहीण आहे, एक छोटी बहीण आहे. सो मला मी खूप एक्सायटेड आहे या गोष्टींसाठी, कारण की जे बहिणींसोबतचं नातं असतं, मी ऑब्झर्व केलं लोकांचं कसे वागतात ते, किती लाडावलेले असतात. सो ते तुम्हाला तर ऑन स्क्रीन सगळं दिसेलच की किती मजा येणार आहे. पण रक्षाबंधनचा हा माझा असा एक स्पेशल असा कनेक्टेड किस्सा आहे.
तुमच्या कॅरेक्टर्समध्ये आणि तुमच्यामध्ये काय काय गोष्टी सेम आहेत किंवा तुम्हाला असं वाटलं की अच्छा मी पण थोडासा असा आहे, स्वभाव असू देत किंवा काही असू दे, स्टायलिंग असू देत?
अ, अधिरा आणि याच्यामध्ये मला आता सांगायचं झालं तर एक तर स्टायलिंग जर तू म्हणालीस तर मला हे कम्फर्टेबल आणि छान वाटतात कपडे, आणि हेच म्हणजे अशी स्टाईल मला करायला आवडते रादर. सो अधिराला पण आवडते सेम स्टायलिंग करायला किंवा you know काहीतरी नवीन नवीन गोष्टी, या गोष्टी वगैरे वगैरे, अप टू डेट राहणं किंवा अपडेटेड राहणं रादर. की आता मी आता पण कोणाचं तरी बघितलं की काहीतरी हँगिंग घातलंय, म्हटलं अरे मला हे हवं आहे, मला असलं काहीतरी नवीन ट्राय करायचं आहे. So this is Adhira also and this is Purnima also. आणि अ, फुल ऑफ लाईफ ही अधिरा पण आहे, purnima पण आहे. बट अदर दॅन that माज आणि या I am very grounded, I am very shy आणि I am very good person in real life असं मी म्हणेन. सो बाकीच्या आणि एक एक म्हण म्हणता येईल की थोडा फिल्टर नाही आहे तिला. सो मला माझ्या लोकांसमोर फिल्टर नाही आहे डेफिनेटली, जे अधिराला पण आहे. अधिराला ओव्हरऑल पण फिल्टर नाही आहे, ती आलं की ती बोलून टाकते असं आहे.
इनोसन्स आहे तिच्यामध्ये.
ह्या सो हा इनोसन्स पौर्णिमामध्ये पण आहे. सो या I guess एवढ्या गोष्टी आहेत.
सो रोहन हे जे कॅरेक्टर आहे हे खूप वेगळं आहे राज कम्पेअर टू राज. हे वेगळं आहे कारण की Raj is also full of life. Raj एवढा एवढं सिरियसली नाही घेत कुठल्या गोष्टीला जेवढं रोहन घेतो की नाही यार आता मला खूप टेन्शन आलं आहे. राज असं नाही करत, राज झोपतो सरळ, म्हणजे विषय एंड करूया आपण, उद्या बघूया, उद्याचं उद्या. लुक्स वाईज बघायला गेलं तर मला असं इच्छा होती खूप की मी थोडा असा क्लीन शेवड वगैरे जरा काय वेगळं करता येईल का, बट नाही, चॅनलचं म्हणणं होतं आहेस तसाच आम्हाला हवा आहेस तू. सो मी त्यासाठी पण एक रेडी आहे. आणि अजून म्हणायला गेलो तर वेगळं हे की ही खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे की मी आजपर्यंत जेवढे कॅरेक्टर्स पोर्ट्रे केले आहेत त्या सगळ्यामध्ये मी अनाथ होतो, मला आईवडील नव्हतेच. बट ह्या सिरियलमध्ये मला आई आहे, मला वडील आहे, मला बहिणी आहेत. हां, मग त्यासाठी पण मी खूप म्हणजे एक वेगळीच फिलिंग आहे. आणि या फुल ऑफ हाऊस, म्हणजे राजला जसं आवडतं तसं ही एकच गोष्ट रोहनसोबत आहे की त्याला असं लोकांसोबत राहायला आवडतं, असं एक आहे. हे हेच बाकी आहे, बाकी सगळं राज आणि रोहन खूप वेगवेगळे आहेत. येस,
क्या बात आहे. मी तुम्हाला तुमच्या कॅरेक्टर बद्दल मुद्दाम फार काय विचारत नाही, कारण मला वाटतं ते बघण्यात जास्त मज्जा आहे. तुम्ही आधीच सांगितलं तर मग त्यातला मसाला निघून जाईल. जाता जाता एक शेवटचा प्रश्न, वीण दोघातली ही तुटेना नाव आहे मालिकेचं, तुम्हाला काय वाटतं तुमच्या आयुष्यामधली अशी एक कोणती गोष्ट आहे ज्या गोष्टीसाठी तुम्हाला असं वाटतं की ह्या गोष्टीबरोबरची माझी वीण तुटणार नाही कधी?
ऑफकोर्स सगळ्यांना आपल्या खूप जवळची असते म्हणजे आई, आणि ती गाठ किंवा ती वीण कधीच तुटणार नाही. सो माझ्यासाठी आई is everything. या.
राईट. म्हणजे purnima म्हणाली तसं अर्थातच आपली प आपले परिवार, आपलं मित्रमंडळ हे खूप आपल्या जवळचं असतं. ते सगळं तर म्हणजे हे तर मी ग्रँटेडच धरतोय की ते कधी तुटणारच नाही, ती वीण कधी तुटणारच नाही. पण अपार्ट फ्रॉम दिस ॲक्टिंगची ही जी आणि माझी वीण आहे ही कधी तुटणार नाही हे मला हंड्रेड पर्सेंट माहिती आहे. कारण की this is my go to place, my comfort zone. हेच आहे जिथून मी माझ्या रिअल लाईफपासून वेगळा होतो आणि एक वेगळं कॅरेक्टर पोर्ट्रे करतो.
क्या बात आहे. फार छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. तुम्ही वेळात वेळ काढून गप्पा मारल्यात. खरं तर खूप वेळ झाला आहे, दोघं जण सगळ्यांना interview देतात, पण तितक्याच एनर्जीने ह्यांनी गप्पा मारल्या. Thank you so much. आणि मालिकेसाठी आणि तुमच्या इतर सगळ्या प्रोजेक्टसाठी wish you all the very best. Thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.